येस प्रभूजी. हरे कृष्णा. सर्व भाविक भक्तांचं आजच्या या सकाळच्या नामस्मरणात आणि भगवद्गीताच्या चांटिंग सगळ्यांचं स्वागत आहे. आज वैदेही माताजी आपल्या श्लोकांचा सुरुवात करणार आहेत आणि मंगलाचरण म्हणणार आहेत. तर बाकीच्या सगळ्या भक्तांचाही मी स्वागत करते आणि वैदेही मातांचं सगळ्यात सुरुवातीला स्वागत करते. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम, स्वागत आहे आपलं.
हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. अध्याय चौथा, 4.26. श्रोत्रादीन्द्रियाणान्ये संयमाग्निंश जिव्यति शब्दादि विषयानन्य इंद्रियाग्निंश जिव्यति. शब्दार्थ, श्रोत्र आदीनी श्रावणादी प्रक्रिया, इंद्रियानी इंद्रिये, अन्ये अन्य, संयम संयमाच्या, अग्निशु अग्नीमध्ये, जिव्यती अर्पण करतात. शब्द आदी शब्द आदी, विषयान इंद्रियाविषयी, अन्ये अन्य, इंद्रिय इंद्रियांच्या, अग्निशु अग्नीमध्ये, जिव्यती अर्पण करतात. यापैकी काही जण अर्थ, यापैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर काही जण नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रिय अग्नीमध्ये आहुती देतात. तात्पर्य, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्याशी या समाजाच्या चार आश्रमातील सदस्यांनी परिपूर्ण योग्य अर्थात आध्यात्मिकवादी होणे आवश्यक आहे. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्याशी या समाजाच्या चार आश्रमातील सदस्यांनी परिपूर्ण योगी अर्थात अध्यात्मवादी होणे आवश्यक आहे. मनुष्य जीवन पशुप्रमाणे इंद्रियोपभोग करण्यासाठी नाही, म्हणून चार आश्रमांची रचना अशा पद्धतीने करण्यात आली आहे की जेणेकरून मनुष्यास आध्यात्मिक जीवनामध्ये पूर्णत्व प्राप्त करणे शक्य होईल. ब्रह्मचारी किंवा प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली असणारे विद्यार्थी इंद्रिय तृप्तीपासून परावृत्त होऊन मन संयमित करतात. ब्रह्मचारी केवळ कृष्ण भावनेशी संबंधित असणारे शब्द श्रवण करतो. श्रवण हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत तत्व आहे. म्हणून विशुद्ध ब्रह्मचारी पूर्णपणे हरेर नामानुकीर्तनम किंवा हरिनाम श्रवणामध्ये आणि कीर्तनामध्ये संलग्न झालेला असतो. तो भौतिक शब्दध्वनीचे श्रवण करण्यापासून स्वतःला परावृत्त करतो आणि हरे कृष्ण हरे कृष्ण या दिव्य शब्दध्वनीचे श्रवण करण्यात मग्न होतो. त्याचप्रमाणे मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची अनुमती असणारा गृहस्थाश्रमी अशी इंद्रिय कृत्ये महत्प्रयासाने संयमित करतात. लैंगिक जीवन, मादक पदार्थ आणि मांस भक्षण करणे या सामान्यतः मानव समाजाच्या प्रवृत्ती असतात. परंतु संयमित गृहस्थाश्रमी अनियंत्रित संभोग आणि इतर प्रकारची इंद्रिय तृप्ती करीत नाही. म्हणून धार्मिक जीवनावर आधारित विवाह पद्धती ही सर्व आधारित जीवन पद्धती समाजामध्ये अस्तित्वात आहे, कारण हाच मैथुन भोग नियंत्रित करण्याचा मार्ग आहे. असे संयमित आणि अनासक्त संभोग जीवन म्हणजे एक प्रकारचा यज्ञच आहे, कारण गृहस्थाश्रमी आपल्या इंद्रिय तृप्ती करण्याच्या प्रवृत्तीची आहुती देतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी.
हरे कृष्णा. सर्व भक्तांना दंडवत प्रणाम. भगवद्गीता 4.27. सर्वाणींद्रिय कर्माणि प्राण कर्माणि चापरे आत्मसंयमी योगाग्नो जुहोति ज्ञानदीपिते. शब्दार्थ, सर्वांनी सर्व, इंद्रिय इंद्रिय, कर्माणी कार्य, प्राण कर्माणी प्राणाच्या क्रिया सुद्धा, अपरे अन्य, आत्मसंयम नेत्र मनोविग्रह, योग योग साधन साधण्याची प्रक्रिया, अग्नो अग्निमध्ये, आहुती जुहुती अर्पण करतात, ज्ञान दीपिते आत्मसाक्षात्कार प्राप्तीच्या तीव्र इच्छेमुळे.
अर्थ, इतर व्यक्ती ज्या मन आणि इंद्रियाच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असतात, त्या इंद्रिय आणि प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. तात्पर्य, या ठिकाणी पतंजली प्रणित योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पतंजली योग सूत्रामध्ये आत्म्याला प्रत्यागमा आणि पराग आत्मा असं संबोधण्यात आले आहे. जोपर्यंत आत्मा इंद्रिय उपभोगामध्ये आसक्त आहे तोपर्यंत त्याला पराग आत्मा असं म्हणतात. पण जेव्हा आत्मा अशा इंद्रिय उपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्यागात्मा म्हटले जाते. शरीराचा आत्मा हा 10 प्रकारच्या वायूमध्ये वावरत असतो आणि त्याचा प्रत्यय श्वसन क्रियेद्वारे येतो. पतंजली योग सूत्र मनुष्याला शरीरातील प्राणाच्या क्रियेचे नियमन कसे करावे याबद्दल सांगते, जेणेकरून शरीरातील सर्व प्रकारच्या प्राणाच्या क्रिया भौतिक आसक्तीतून आत्म्याचे शुद्धीकरण होण्यासाठी अनुकूल होतील. या योग पद्धतीनुसार प्रत्यागमा हे अंतिम ध्येय आहे. या प्रत्यगात्मा भौतिक क्रियापासून निवृत्त केलेला असतो. इंद्रिय आणि इंद्रिय विषय याचा परस्पर संबंध येतो. उदाहरणार्थ, कान श्रवण करण्यासाठी, नेत्र पाहण्यासाठी, नासिका वास घेण्यासाठी, जिव्हा चव घेण्यासाठी, हात स्पर्श करण्यासाठी आणि याप्रमाणे ही सर्व इंद्रिय आत्म्याच्या बाहेर क्रियाशील असतात. या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया म्हणतात. अपान वायू अधोगामी आहे. व्यान वायू अकुंचित प्रसरणाचे कार्य करतो. समान वायू समतोलपणा राखतो. उदान वायू ऊर्ध्वगामी आहे. जेव्हा मनुष्य प्रबुद्ध होतो तेव्हा तो आत्मसाक्षात्काराच्या प्राप्तीसाठी या सर्वाचा उपयोग करतो. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सर्व वैष्णवांना दंडवत प्रणाम. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्याय यज्ञा यज्ञाश्च यतयः संशतिव्रताः. द्रव्ययज्ञ स्वतःकडील वस्तूंचा यज्ञ करणे, तपयज्ञ तपोरूप यज्ञ, योग यज्ञ अष्टांग योगरूपी यज्ञ तथा याप्रमाणे अपरे इतर स्वाध्याय वेदाध्ययन रूपी यज्ञ, ज्ञान यज्ञ दिव्य यज्ञामधील प्रगती करता यज्ञ च सुद्धा यत यहा प्रबुद्ध व्यक्ती संशव्रता हा कठोर व्रत धारण करणार. काही जण कठोर व्रत धारण करून, काही जण आपल्याकडील द्रव्याचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीने आचरण करून किंवा काही दिव्य यज्ञ ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. तात्पर्य, या यज्ञांचे विविध विभागांमध्ये वर्गीकरण करता येते. विविध प्रकारचे दान करून काही लोक आपल्याकडील संपत्तीचा यज्ञ करतात. भारतामध्ये धनाढ्य व्यापारी वर्ग किंवा राजघराण्यातील लोक विविध प्रकारच्या धर्मार्थ संस्था उघडतात. उदाहरणार्थ धर्मशाळा, अन्नक्षेत्र, अतिथीगृह, अनाथालय आणि विद्यापीठ. इतर देशांतील अनेक इस्पितळे, वृद्धाश्रम आणि तत्सम धर्मादाय संस्था आहेत, ज्या अन्न वाटप, गरिबांना शिक्षण आणि मोफत वैद्यकीय मदत देण्याच्या उद्देशाने स्थापलेल्या आहेत. ज्ञान दान देण्याच्या या सर्व कार्यांना द्रव्यमय यज्ञ असे म्हणतात. काही लोक जीवनातील उन्नतावस्था प्राप्त करण्यासाठी किंवा ब्रह्मांडातील उच्चतर ग्रह लोकांप्रत उन्नत होण्यासाठी स्वेच्छेने अनेक प्रकारच्या तपस्या करतात. उदाहरणार्थ चंद्रयान किंवा चातुर्मास्य. या पद्धतीमध्ये विशिष्ट नियमानुसार खडतर व्रतांचे जीवनामध्ये आचरण करावे लागते. चातुर्मास्य व्रताचे आचरण करणारा जुलै ते ऑक्टोबर वर्षातील 4 महिन्यामध्ये केश कर्तन करीत नाही, विशिष्ट अन्नपदार्थ ग्रहण करीत नाही, दिवसातून 2 वेळा अन्न ग्रहण करीत नाहीत किंवा घर सोडून जात नाही. जीवनातील सुखांच्या अशा यज्ञाला तपोमय यज्ञ म्हटले जाते. इतर असेही लोक आहेत जे पतंजली योग पद्धती ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी किंवा हठयोग अथवा अष्टांग योग विशिष्ट सिद्धी प्राप्त करण्यासाठी इत्यादी योग पद्धतींचे आचरण करतात. काही लोक पवित्र तीर्थस्थळांना भेट देण्यासाठी तीर्थाटन करतात. या सर्व आचरण क्रियांना योग यज्ञ अर्थात भौतिक जगांमध्ये विशिष्ट सिद्धी प्रित्यर्थ केलेला यज्ञ असे म्हणतात. अन्य लोक आहेत जे निरनिराळ्या वैदिक शास्त्रांचे विशेष करून उपनिषद आणि वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान अध्ययन करण्यामध्ये संलग्न होतात. या सर्व क्रियांना स्वाध्याय यज्ञ किंवा अध्ययन रूपी यज्ञ म्हटले जाते. हे सर्व योगी निष्ठेने विविध प्रकारचे यज्ञ करण्यामध्ये मग्न असतात आणि जीवनातील उन्नतावस्थेच्या शोधात असतात. परंतु कृष्ण भावना ही या सर्वांपासून भिन्न आहे, कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंतांची सेवा केली जाते. वर उल्लेख केलेल्या कोणत्याही प्रकारच्या यज्ञामध्ये कृष्ण भावनेची प्राप्ती करता येत नाही. कृष्ण भावना केवळ भगवंत आणि त्यांच्या प्रमाणित भक्तांच्या कृपेद्वारेच प्राप्त करता येते. म्हणून कृष्ण भावना ही दिव्य आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम सगळ्या भक्तांचे चरण. अपाने जुयती प्राण प्राणे अपान तथा परे प्राणापान गती भूत्वा प्राणायाम परायण अपरे नियताहारा प्राण प्राणेषु जुयती. शब्दार्थ, अपाने अधोगमन करणाऱ्या अपान वायू, जुयती अर्पण करतात, प्राणम बाहेरच्या दिशेने कार्य करणारा प्राणवायू, प्राणे प्राणवायूमध्ये अपानम अधोगामी अपान वायू तथा त्याचप्रमाणे अपरे इतर प्राण बाहेरच्या दिशेने कार्य करणार प्राणवायूचे अपान आणि अधोगामी अपानवायू गती गती रुद्वा रोखून किंवा वश करून. प्राणायाम सर्व प्राण निरोधाने झालेली समाधी प्राणायाम. परायण याप्रमाणे परायण झालेले. अपरे इतर नियत संयमित केल्यावर. आहारा आहार. प्राणम प्राणवायू प्राणेशु प्राणवायूमध्ये जुयती यज्ञ करतात किंवा हवन करतात. अर्थ, या व्यतिरिक्त इतरही लोक आहेत जे समाधीस्थ राहण्याकरिता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. जे प्राणवायूची अपानवायूमध्ये आणि अपानवायूची प्राणवायू आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायू प्राणवायूमध्ये यज्ञ करून अर्पण करतात. तात्पर्य, श्वसनक्रिया नियंत्रित करण्याच्या या योग पद्धतीला प्राणायाम असे म्हटले जाते आणि आरंभी हठयोगामध्ये किंवा आसनाद्वारे प्राणायामाचा उपयोग केला जातो. या सर्व प्रक्रिया इंद्रिय संयमित करण्यासाठी आणि आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये प्रगती करण्यासाठी आहेत. प्राणायाममध्ये शरीरातील वायू नियंत्रित केले जातात, ज्यामुळे त्याचे मार्गक्रमण विरुद्ध दिशेने करता यावे. अपानवायू अधोगमन करतो आणि प्राणवायू ऊर्ध्वगमन करतो. प्राणवायू योगी या वायूंचे विरुद्ध दिशेने मार्गक्रमण करवितो आणि दोन्ही वायूंचे समत्व पूरक मध्ये साधतो. प्राणवायू आपण अपान वायूमध्ये अर्पण करतो. उच्छ्वास आत येणाऱ्या श्वासामध्ये अर्पण करणे या क्रियेला रेचक म्हटले जाते. जेव्हा दोन्ही वायूंचे प्रवाह पूर्णपणे थांबले जातात तेव्हा मनुष्य कुंभक योग यामध्ये स्थित असल्याचे म्हटले जाते. कुंभक योगाच्या आचरणामुळे आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीसाठी मनुष्य आपली आयु मर्यादा वाढवू शकतो. बुद्धिमान योगी दुसऱ्या जीवनाची प्रतीक्षा न करता एका जीवनकालामध्ये पूर्णता प्राप्त करण्यामध्ये इच्छुक असतो. कारण कुंभक योगाच्या आचरणामुळे योगी आपले आयुष्य अनेकानेक वर्षांनी वृद्धिगत करतात. परंतु कृष्ण भावनात मनुष्य भगवंताच्या दिव्य प्रेममय सेवेमध्ये नित्य स्थित असल्यामुळे त्यांची इंद्रिये आपोआपच नियंत्रित होतात. त्यांची इंद्रिये नेहमी भगवंताच्या सेवेमध्ये संलग्न असल्यामुळे ती इतरत्र रत होण्याची शक्यताच नसते. म्हणून जीवनाच्या अंती हे तो स्वाभाविकच भगवान श्रीकृष्णांच्या दिव्यधामामुळे प्रवेशित होतो. यामुळे तो दीर्घायुष्य होण्याचा प्रयत्न करीत नाही. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे 14.26 तो तत्काळ मुक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. मामचो य अव्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान समतीत्यान ब्रह्मभूयाय कल्पते. भगवंतांच्या विशुद्ध भक्तिपूर्ण सेवेमध्ये जो संलग्न होतो तो प्रकृतीच्या गुणाच्या पलीकडे आत जातो आणि तत्काळ ब्रह्मस्तरापर्यंत उन्नत होतो. कृष्ण भावनावित मनुष्य दिव्य स्तरापासून प्रारंभ करतो आणि नित्य त्याच भावनेमध्ये स्थित राहतो. म्हणून त्या स्तरापासून त्याचे पतन होण्याची शक्यता नसते. शेवटी तो भगवंतावर प्रवेश करतो. भगवंतांना अर्पण केलेले अन्न किंवा कृष्ण प्रसाद ग्रहण करणे आहार नियम आपोआपच होते. इंद्रिय निग्रह करण्यासाठी आहार नियम अत्यंत सहाय्यकारक ठरते आणि इंद्रिय संयम केल्याविना भौतिक जंजाळातून मुक्त होण्याची शक्यता नाही. हरे कृष्ण. धन्यवाद.
हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. अध्याय चौथा, श्लोक संख्या 30. सर्वेप्येते यज्ञविदो यज्ञ क्षपित कल्मषः यज्ञशिष्टामृतो भुजो यान्ति ब्रह्म सनातनम. सर्वे सर्व, अपि वरकरणी भिन्न असले तरी, एते हे सर्व, यज्ञविदः यज्ञ करण्याची प्रयोजन चांगल्या रीतीने जाणणारे, यज्ञ क्षपित अशा प्रकारे यज्ञ कर्म केल्याने, कल्मषः पापकर्मे, यज्ञशिष्ट अशा यज्ञकर्माचे फळ, अमृतभुजः ज्यांनी अमृताची चव घेतली आहे, यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. तात्पर्य, विविध प्रकारच्या यज्ञांच्या पूर्वोक्त वर्णनावरून द्रव्ययज्ञ, वेदाध्ययन किंवा ज्ञान यज्ञ आणि योगयज्ञ कळून येते की इंद्रिय संयम करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. इंद्रिय तृप्तीमुळेच मनुष्य भौतिक अस्तित्वात गुंतून राहतो. म्हणून जोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीविरहित स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. हा स्तर म्हणजे सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. वर सांगण्यात आलेले सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकेच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचे सानिध्य प्राप्त करून शाश्वत भगवत धामात प्रवेश करतो. हरे कृष्णा. श्लोक संख्या 31. नायम लोकस्य यज्ञस्य कुंतोन्यः कुरु सत्तमः. न नाही, अयम हा, लोक ग्रहलोक, अस्ति आहे, अयज्ञस्य यज्ञ न करणाऱ्याला, कुतः कोठून, अन्यः इतर, कुरुसत मम हे कुरुश्रेष्ठा. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकामध्ये किंवा या जीवनामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर पुढील जीवनाविषयी काय सांगावे? हरे कृष्ण. तात्पर्य, मनुष्य कोणत्याही प्रकारच्या भौतिक जीवनामध्ये असला तरी निश्चितपणे त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाचे अज्ञान असते. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर भौतिक जगातील अस्तित्व म्हणजे आपल्या पापमय जीवनाच्या कर्मफळांचा परिणाम आहे. पापमय जीवनास अज्ञान कारणीभूत आहे आणि पापमय जीवन हे मनुष्याचे भौतिक अस्तित्व लांबविण्यास कारणीभूत आहे. या जंजाळातून बाहेर पडण्यासाठी मनुष्य जीवन हाच एकमेव सुटकेचा मार्ग आहे. म्हणून वेद आपल्याला या जंजाळातून मुक्त होण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि सरतेशेवटी या दुःखमय अवस्थेतून पूर्णपणे बाहेर पडण्याचा मार्ग निर्देशित करतात. धर्माच्या मार्गामुळे किंवा वर सांगितलेल्या विविध प्रकारच्या यज्ञामुळे आपोआपच आपल्या आर्थिक समस्या सुटतात.
जरी तथाकथित लोकसंख्या वाढ झाली असली तरी यज्ञ चरण करून आपण पुरेशा प्रमाणात अन्न, दूध इत्यादी प्राप्त करू शकतो. याप्रमाणे शारीरिक आवश्यकता जेव्हा <clears throat> पूर्णपणे भागतात तेव्हा स्वाभाविकपणेच पुढची पायरी म्हणजे इंद्रिय तृप्ती ही होय. म्हणून वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी विविध पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केली आहे. याप्रमाणे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्याप्रत उन्नत होतो आणि मुक्त जीवनाचे परमोच्च परिपूर्णत्व म्हणजे भगवंताचे सानिध्य प्राप्त करणे होय. पूर्वीच सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते. म्हणून जर मनुष्य वेदानुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो वर्तमान जीवनामध्ये सुखाची अपेक्षा कशी करू शकेल? आणि मग अन्य लोकांवरील अन्य शरीराविषयी काय बोलावे? विविध स्वर्गलोकामध्ये विविध प्रकारची सुखे उपलब्ध असतात. त्या सर्व ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यांसाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्य असे परमोच्च सुख म्हणजे कृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश करणे होय. म्हणून कृष्ण भावनाभावी जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचे समाधान आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. सर्व भक्तांनी खूपच छानरित्या श्लोकपठण केलेलं आहे. मी नामदेव प्रभूजींना आता विनंती करते की ते ह्याचा आम्हाला सार सांगतील. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम, आपलं स्वागत आहे.
हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. श्लोक नंबर 26.
हरे कृष्ण प्रभूजी.
हा,
येस येस, बोला प्रभूजी, येतोय आवाज.
श्लोक नंबर 26. या श्लोकामध्ये चार आश्रम आणि त्या आश्रमातील व्यक्तींची कर्तव्य याचे वर्णन केलेले आहे. चार आश्रम आहेत: ब्रह्मचार्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. या चारही आश्रमातील सदस्यांनी योगी म्हणजेच अध्यात्मवादी होणे आवश्यक आहे. पशुपक्षाप्रमाणे मानवी जीवन इंद्रिय भोगासाठी नाही, म्हणूनच चार आश्रमांची रचना करून मनुष्याला आध्यात्मिक जीवनात पूर्णत्व प्राप्त करण्याची संधी दिली गेली आहे. ब्रह्मचार्य आश्रमात आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी इंद्रिय तृप्तीपासून प्रवृत्त होऊन मन संयमित करतात. असे युवक पूर्णपणे हरिनाम श्रवण व कीर्तन याशी संलग्न असतात. गृहस्थ आश्रमीला मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची अनुमती असते. या आश्रमातील व्यक्ती मांसाहार, मादक पदार्थ यांच्या आहारी जात नाहीत. म्हणून धार्मिक जीवनावर आधारित विवाह पद्धती समाजात अस्तित्वात आहे.
हाच मैथुन भोग नियंत्रित करण्याचा मार्ग आहे. असे संयमित आणि अनासक्त संभोग जीवन म्हणजे एक प्रकारचा यज्ञच आहे, कारण गृहस्थाश्रमी आपल्या इंद्रिय तृप्तीच्या प्रवृत्तीची आहुती देतो. श्लोक नंबर 27. या श्लोकात पतंजली प्रणित योग पद्धतीचा उल्लेख करण्यात आला आहे. मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्काराच्या प्राप्तीसाठी इच्छुक योगी इंद्रिय व प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीत अर्पण करतात. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये आत्म्याला प्रयाग आत्मा आणि पराग आत्मा संबोधण्यात आले आहे. इंद्रिय भोगत आसक्त आत्म्याला पराग आत्मा म्हणतात. जेव्हा तो इंद्रिय उपभोगापासून अनासक्त होतो तेव्हा त्याला प्रत्याग आत्मा म्हणतात. शरीरात आत्मा 10 प्रकारच्या वायूमध्ये वावरत असतो. याचा प्रत्यय श्वसन क्रियेमध्ये येतो. पतंजली योग मनुष्याला शरीरातील प्राणांच्या क्रियांचे नियमन कसे करावे याचे ज्ञान देतो. श्लोक नंबर 28. यज्ञाचे विविध विभाग या श्लोकात सांगितले आहे. यज्ञ म्हणजे आपण जे आपल्या इंद्रियाद्वारे जे योग करतो, म्हणजे ज्ञानयोग, स्वाध्याय योग, द्रव्य योग वगैरे असे जे योग आहे मानवी जीवनामध्ये, त्या संदर्भात या ठिकाणी सांगितलेले. दान करून संपत्तीचा यज्ञ करतात. श्रीमंत लोक धर्मशाळा, अन्नछत्र, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, रुग्णालये इत्यादी धर्मादाय संस्था काढतात. याला द्रव्यमय यज्ञ असे म्हणतात. काही लोक उन्नत होण्यासाठी अनेक प्रकारच्या तपस्या करतात, खडतर व्रत करतात. अशा यज्ञाला तपोमय यज्ञ म्हणतात. काही लोक हठयोग क्रिया, अष्टांग योग करतात. या आचरण क्रियांना योग यज्ञ म्हणतात. काही लोक वैदिक शास्त्रांचे म्हणजे वेद, उपनिषदे इत्यादींचे अध्ययन करतात. या क्रियांना स्वाध्याय यज्ञ म्हणतात. हे सर्व यज्ञ उन्नत अवस्थेसाठी केले जातात. परंतु कृष्ण भावना या सर्वाहूनही भिन्न आहे, कारण कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवंताची सेवा केली जाते. वरील विविध यज्ञात कृष्ण भावनेची प्राप्ती करता येत नाही. कृष्ण भावना फक्त भगवंत व त्याचा प्रामाणिक भक्ताच्या कृपेद्वारेच प्राप्त करता येते. म्हणून कृष्ण भावना दिव्य आहे. श्लोक नंबर 29. काही लोक समाधीस्थ राहण्यासाठी प्राणायामाचा अवलंब करतात. <clears throat> श्वसन क्रिया नियंत्रित करण्याच्या पद्धतीला प्राणायाम म्हणतात. प्राणायाम, कुंभक, रेचक इत्यादी क्रिया साक्षात्कार प्राप्तीसाठी व आयुष्य मर्यादा वाढविण्यासाठी करतात. कृष्ण भावना भावित व्यक्तीची इंद्रिये आपोआप नियंत्रित होतात. तो दीर्घायुष्य होण्याचा प्रयत्न करीत नाही. तो तत्काळ मुक्तीच्या स्तरापर्यंत उन्नत होतो. श्लोक नंबर 30.
यज्ञाचा हेतू जाणणारे यज्ञकर्ते पापमुक्त होतात. वरील सर्व प्रकारचे यज्ञ इंद्रिय संयमासाठी केले जातात. इंद्रिय तृप्ती विरहित स्तर म्हणजे सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. श्लोक नंबर 31. वरील यज्ञ केल्याशिवाय सुख मिळत नाही. पापमय जीवनास अज्ञान कारणीभूत असते. वेद आपल्याला पापमय जीवनातून मुक्त होण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि दुःख यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवितात. वेदांनी इंद्रिय तृप्ती नियमनासाठी पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केली आहे. जर मनुष्य वेदानुसार यज्ञ करण्यास इच्छुक नसेल तर तो वर्तमान जीवनात सुखाची अपेक्षा कशी करू शकतो? म्हणून कृष्ण भावना भावित जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्यांचे समाधान आहे. धन्यवाद.
हरी बोल प्रभूजी. खूपच सुंदर तुम्ही आम्हाला विश्लेषण करून सांगितलं श्लोकांचं थोडक्यात. अजून कोणाला काही काय सांगायचं असेल तर आपण सांगू शकता. अजून कोणाला आपले मत मांडायचे असतील तर. हरे कृष्ण. तर मग इथे आपण थांबवू शकतो. रोजच्या आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण हे श्लोका पठण करतो. त्यांनी खूपच सुंदररित्या आपल्या सगळ्यांचा सकाळची सुरुवात खूपच सुंदररित्या होते आणि आपण काहीतरी प्रयत्न करतोय श्रीला प्रभुपादांच्या मार्गात काहीतरी करण्याचा असं आपल्याला संधी मिळते. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं. आपल्या भगवद्गीता पठणात सगळ्यांनी भाग घेण्यासाठी आणि श्रवण करण्यासाठी सगळ्यांचा खूप खूप पुनश्च धन्यवाद. इथे आपण थांबणार आहोत. परमपूज्य श्रीला प्रभुपाद की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, his holiness Gopal Krishna Maharaj की जय, गीता पठन की जय, भगवत गीता की जय. हरे कृष्ण. हा.